डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सावधान. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 27 मे 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राज्यामध्ये जाती जाती धर्माधर्मामध्ये द्वेष वाढतो आहे. निवडणुकीच्या वातावरणामुळे त्या आगीमध्ये आणखीच तेल पडतं आहे. या जातीनं त्या जातीवर बहिष्कार घालण्याचे दिवस आता सुरू झालेले आहेत. नवे नवे तो अनुभव महाराष्ट्राने यापूर्वी अनेकदा घेतलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा असाच प्रकार पाहायला मिळाला. या सर्व अनुषंगानं, या सर्व बहिष्काराच्या निमित्तानं लिहिलेली, त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका अर्थात सावधान, तुम्हाला, मला, समाजाला, प्रत्येक जातीला, प्रत्येक धर्माला सावधानतेचा इशारा देणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सावधान. जे जे राजकारणाने पेरले ते ते समाजकारणात उगवू लागले. जे जे राजकारणाने पेरले ते समाजकारणात उगवू लागले. गावोगावचे राजकारण गावाकडूनच नागवू लागले. गावोगावचे गावकारण गावाकडूनच नागवू लागले. गावोगावचे गावकारण गावाकडूनच नागवू लागले. गावाकडूनच नागवू लागले. पुन्हा एकदा पहिलं कडवं. जे जे राजकारणाने पेरले, जे जे राजकारणाने पेरले ते समाजकारणात उगवू लागले. जे जे राजकारणाने पेरले ते ते समाजकारणात उगवू लागले. गावोगावचे गावकारण गावाकडूनच नागवू लागले. गावोगावचे गावकारण गावाकडूनच नागवू लागले. गावाकडूनच नागवू लागले. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुठे उगवण थोडीफार, कुठे उगवण थोडीफार, कुठे उगवण अगदी जोरात आहे. कुठं कुठे हे सौम्य प्रमाणात दिसतंय, कुठं कुठं हे प्रचंड उघडपणे, तर कुठं कुठं हे बहिष्कारास्त्र अत्यंत छुप्या पद्धतीनं समाजामध्ये आज दिसत आहे. म्हणून कुठे उगवण थोडीफार, कुठे उगवण अगदी जोरात आहे.
कुठे उगवण थोडीफार, कुठे उगवण अगदी जोरात आहे. गोडपणा जाऊन कडवटपणा आज गावोगावच्या सुरात आहे. गोडपणा जाऊन कडवटपणा आज गावोगावच्या सुरात आहे. आज गावोगावच्या सुरात आहे. जे पूर्वी गावामध्ये दिसत नव्हतं, क्वचितच व्हायचं, तिथल्या तिथं ते दाबलं जायचं किंवा दबलं जायचं, पण आजकाल याला मोठं स्वरूप मिळतं आहे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. कुठे उगवण थोडीफार, कुठे उगवण थोडीफार, कुठे उगवण अगदी जोरात आहे. कुठे उगवण थोडीफार, कुठे उगवण अगदी जोरात आहे. गोडपणा जाऊन कडवटपणा गावोगावच्या सुरात आहे. गोडपणा जाऊन कडवटपणा गावोगावच्या सुरात आहे. गावोगावच्या सुरात आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं, जे कडवं सांगतंय सावधान, अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही वेळ गेलेली नाही, ही विष पेरणी आवरू शकता. अजूनही वेळ गेलेली नाही, ही विष पेरणी आवरू शकता. उंटांवरच्या शहाण्यांची गरज नाही, तुम्ही तुम्हालाच सावरू शकता. उंटांवरच्या शहाण्याची गरज नाही, तुम्ही तुम्हालाच सावरू शकता. तुम्ही तुम्हालाच सावरू शकता. प्रत्येक जातीला, प्रत्येक धर्माला, प्रत्येक गावाला केलेली ही विनंती आणि त्याचबरोबर दिलेला हा सावधानतेचा इशारा पुन्हा एकदा शेवटच्या कडव्यात. अजूनही वेळ गेली नाही, अजूनही वेळ गेली नाही, ही विष पेरणी आवरू शकता. अजूनही वेळ गेलेली नाही, ही विष पेरणी आवरू शकता. उंटांवरच्या शहाण्यांची गरज नाही, तुम्ही तुम्हालाच सावरू शकता. उंटांवरच्या शहाण्यांची गरज नाही, तुम्ही स्वतःलाच सावरू शकता. तुम्ही स्वतःलाच सावरू शकता. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सावधान.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.